नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त थापी वडी बनवणार आहे, म्हणजे बेसनाची वडी बनवणार आहे. तर मला कमेंट आलेली आहे की ताई थापी वडी सुद्धा दाखवा तुम्ही, तर आज मी मस्त थापी वडी दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात.
तर थापी वडीसाठी आपण मसाला तयार करून घेऊया अगोदर. तर बघा इथं मी 4-5 छोट्या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक अख्खी कांडी लसणाची घेतलेली आहे आणि एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेऊ. तर बघा इकडे मी छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. थापी वडीसाठी मसाला तयार झालेला आहे. आता इथं एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ छान असं पाणी टाकून छान असं मोडून घ्यायचं आहे, म्हणजे भिजून घ्यायचं आहे. आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी, तर एक वाटीसाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. तर आता मी अगोदर एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ छान असं मोडून घ्यायचं आहे, म्हणजे तयार करून घ्यायचं आहे पाणी टाकून. गठोळी वगैरे काहीच ठेवायची नाही, व्यवस्थित पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि अगोदर थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही. जास्त पाणी टाकल्यामुळे त्याच्यात गठोळी तयार होईल, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
तर बघा छान पीठ तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही गठोळी राहिलेली नाही त्याच्यामध्ये. तर आता मी पूर्ण पाणी टाकून घेते आणि छान असं पीठ तयार करून घेते. तर इथं मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. पीठ छान असं पातळ झालेलं आहे मस्त. आता आपल्याला एक वाटी बेसन घेतलं तर मी 1.5 वाटी पाणी टाकणार आहे. तुम्ही सुद्धा असंच प्रमाण राहू द्या. तर 1.5 वाटी पाणी ॲड केलेले आहे मी. छान आता व्यवस्थित पातळ झालेलं आहे मस्त. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. तर मी इथं अंदाजे 2 ते 2.5 पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे चम्मचने तेल घेतलेलं आहे मी. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये मी हिंग टाकणार आहे. एक चम्मच मोहरी टाकायची. मोहरी पण छान अशी तडतड 1 मिनटं करून घ्यायची तिला मस्त. अर्धा चम्मच थोडं मी जिरं एक्स्ट्रा घालते. आणि आता जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे आता. तर या वाटणमध्ये आपण मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर असं बारीक छान वाटण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये.
आणि 2 मिनटं छान असं मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. थापेवडी खूप छान लागते आणि ही थापेवडी ग्रामीण भागात भरपूर राहते. डोवाळ्याच्या कार्यक्रमात सुद्धा ही थापेवडी केली जाते किंवा छोटे मोठे कार्यक्रम राहतात त्याच्यात सुद्धा अशी थापेवडी केली जाते. तर अशा प्रकारे छान मसाला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही मस्त. 2 मिनटं मी छान असं परतून घेतलेला आहे आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. थोडीशी आता हळद पावडर टाकते मी त्याच्यामध्ये, परत छान असं मिक्स करून घेते 1 मिनिटासाठी. आणि आता आपण जे बेसन पीठ तयार केलेलं होतं पाणी ॲड करून, तर ते पीठ आता याच्यात टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आता छान मी पीठ परत चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घेते आणि परत आता मसाल्यात ॲड करते आणि पटकन त्याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. गठोळी वगैरे होऊ द्यायची नाही त्याच्यामध्ये आणि गॅस एकदम मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. आणि आपण जेवढ्या पाण्यात पीठ मोडलेलं होतं म्हणजे तयार केलेलं होतं तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे शिजवायचं आहे. आता वरून पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आता चम्मचच्या सहाय्याने असंच जोपर्यंत ते कोरडं होत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे, छान असं फेटत राहायचं आहे, म्हणजे गठोळी होणार नाही त्याच्यामध्ये. आणि बघा थोडं थोडं आता ते कोरडं होत आहे मस्त. तुम्ही वाढदिवसाला म्हणा किंवा अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमात सुद्धा अशी थापेवडी तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत अजून असं ढवळत राहायचं आहे आणि गॅस एकदम मिडियमच ठेवायचा, जास्त फुल पण करायचा नाही, जास्त कमीसुद्धा करायचा नाही. तर बघू शकता तुम्ही छान असं कोरडं पीठ झालेलं आहे आता. आणि मला कमेंट आलेली होती की ताई तुम्ही जसं पातोडीची भाजी दाखवली तर त्याच पद्धतीने आम्हाला थापे वडीसुद्धा दाखवा. तर मी आज त्या खास त्या कमेंटचं उत्तरसाठी ही रेसिपी केलेली आहे आणि थापेवडी आजची छान अशी रेसिपी तयार करते. तर छान असं कोरडं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त. आणि कढईला पण ते आता पीठ सोडते, म्हणजे आता आपले थापेवडीसाठी छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी, 1 किंवा 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मी एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटला तेल लावायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला वडी तयार करून घ्यायची आहे. तर पूर्ण प्लेटला असं मी तेल लावून घेणार आहे आता व्यवस्थित.
चला तर आता बघू आपण वडीसाठी आपलं पीठ तयार झालं आहे का बरं बघू. तर छान असं कोरडं पीठ तयार झालं, बघू शकता तुम्ही, पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं पीठ छान असं थापी वडीसाठी पीठ तयार झालेलं आहे. आता आपण त्या प्लेटमध्ये आता काढून घेऊ. तर सगळं पीठ आता मी याच्या प्लेटमध्ये काढून घेते. छान खूपच छान असं सुंदर पीठ तयार झालेलं आहे आणि याला जास्त पातळ नाही करायचं आहे, घट्ट झालं तरी चालेल पण पातळ नाही करायचं. आता चम्मचच्या साहाय्याने मी पूर्ण असं पसरून घेते प्लेटमध्ये. वडीसाठी चांगलं असं सेट करून घ्यायचं, व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आहे. आणि कलर बघा किती छान असा कलर आलेला आहे मस्त. तर बघा मी अशा प्रकारे छान असं सेट करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं आणि कोथिंबीर टाकायची वरून. तर छान असं तयार झालेलं आहे. आता आपण मस्त खोबरंचं मी किस तयार करून ठेवलेला होता बघा, आणि अशा प्रकारे पूर्ण आता पसरवून टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडीशी कोथिंबीर वरून आणि आता छान असं परत वरून प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथं मी अशी वाटी घेतलेली आहे, सपाट बुनची वाटी घेतलेली आहे आणि त्याच्याने असं प्रेस करून घेते मी आता. मग अशा प्रकारे छान असं प्रेस करून घेते. आणि प्रेस केल्यानंतर आता आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा इकडे छान असं थंड झालेलं आहे, मी 15 मिनटं साईडला ठेवलेलं होतं आणि छान असं पीठ सेट झालेलं आहे आता. आणि आता आपण सुरीच्या साहाय्याने आपल्या आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी तयार करून घ्यायची, लहान मोठी साईज आपल्या आवडीनुसारच. आणि एकदम छान वडी तयार होते, बघू शकता तुम्ही. आणि जास्त जोरात ओढायचे नाही, हळूच कट करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला काढून दाखवते साईडला. खूपच छान अशी वडी तयार झालेली आहे आजची मस्त. आणि हळूच काढायची, जास्त जोरात नाही काढायची. तर बघा अशा प्रकारे मस्त वडी सेट झालेली आहे, एकच नंबर. तर ही साईडची काढलेली मी आता परत अजून एक काढून दाखवते.
तर बघा अशा प्रकारे छान अशी वडी तयार झालेली आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा मीडियमचमध्ये मी अशी वडी तयार करून घेतलेली आहे. तर खूपच छान वडी तयार झालेली आहे आजची. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर वडी तयार झालेली आहे.
उचलून दाखवू हातामध्ये.
तिकडचे हां.
बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते, दिसायला एवढी छान दिसते, तर खायला किती छान असेल अजून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.